नमस्कार मंडळी, सध्या मराठी मनोरंजन सृष्टीत लगीन घाईला सुरुवात झाली. नुकतीच बिग बॉस मराठी विजेता फेम सूरज चव्हाणचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. लवकरच सोहम बांदेकर आणि पूजा बिरारी ही जोडीसुद्धा लग्नबंधनात अडकणार आहे. तर अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड ही सुद्धा लवकरच बोहल्यावर चढणार आहे. प्राजक्ताच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली आहे. दोन दिवसापूर्वीच प्राजक्ताचा घाणा आणि बांगड्या भरण्याचा कार्यक्रम पार पडला. आता प्राजक्ताचा मेहंदी सोहळा देखील मोठ्या थाटामाटात पार पडला आहे. याचे काही फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर समोर आले आहेत. प्राजक्ताने मेहंदी सोहळ्यातील काही क्षण सोशल मीडियावर शेअर केले आहेत. मेहंदीसाठी प्राजक्ताने हिरव्या रंगाचा लेहंगा परिधान केला होता. डोली, मोर, सनई चौघडे अशी सुंदर डिझाईनची मेहंदी तिच्या हातावर काढलेली पाहायला मिळते. प्राजक्ताचे हात शंभूराज याच्या नावाच्या मेहंदीने रंगले होते. प्राजक्ताच्या मेहंदी सोहळ्याला तिचा होणारा नवरा शंभूराज कुतवळ याने देखील उपस्थिती दर्शवली होती. शंभूराज यांनी त्याच्या हातावर प्राजक्ताच्या नावाची मेहंदी काढली. अभिनेत्रीच्या मेहंदी सोहळ्याच्या फोटोने चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलंय. तर अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आणि शंभूराज कुतवळ ही जोडी येत्या दोन डिसेंबर रोजी लग्नबंधनात अडकणार आहे.